नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सोन आपले सर स्वागत करतो. अं, आपण पाहता आपलं वांगी पीक आहे. आता सध्याच्या अं, वांगी पिकामध्ये आपल्याला अं, दुसरी एक समस्या येते. आपण आता ह्यापूर्वी आपण व्हिडिओ पोस्ट केले की आपल्या पिकामध्ये थ्रिप्स आणि पांढऱ्या समस्या होती. आता ती कंट्रोल झाल्यानंतर आपल्या पिकामध्ये समस्या पुढची यायला लागली. तीमध्ये आपल्या फुल सेटिंग म्हणजे फळाचं सेटिंग आहे ते कमी झालं, फुलगळ होणे, अं, झाडाचे वाढ विकास कमी होण्यासाठी आपल्या पिकात प्रॉब्लेम येण्यास सुरुवात झाली. तर आपल्या ते प्रॉब्लेम दूर करण्यासाठी आपण भरपूर प्रमाणात आपण ह्यापूर्वी पण भरपूर नियोजन केलेले आहे. त्यामध्ये वॉटर सोल्युबल असेल, फवारणी असेल, ड्रेंचिंग असेल, ड्रेंचिंग नाही घालू शकत आपण, पण ड्रीपमधून जे असेल तर भरपूर काय सोडले. पण सध्या कसं वातावरण बदलत जाते, थंडीचा दिवस सुरू झाला सध्या, त्यामुळं हा प्रॉब्लेम येतोय आपल्याला. मग आपल्या पिकामध्ये फळाचा सॉरी झाडाचा वाढ विकास चांगल्यासाठी, फुटा होण्यासाठी, पिकाला आपल्या काळोख येण्यासाठी आपण दोन तीन प्रकारचे प्रोडक्ट वापरले. तर त्यामध्ये आपण जर पाहू शकता की आपलं सगळ्यात आपला हॉट प्रोडक्ट आपलं जे आहे ते महाधनचं फ्लावरिंग स्पेशल. त्यामध्ये एन पी के एस आपलं नऊ सत्तावीस अठरा सात पॉईंट पाच आहे. नायट्रोजन त्यामध्ये नऊ टक्के, फॉस्फरस सत्तावीस टक्के, पोटॅश जे आहे ते अठरा टक्के आणि सल्फर जे आहे सात पॉईंट पाच टक्के. आपण हे एक वापरलं. दुसरं त्यामध्ये आपल्याला हे चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आहे आपल्याला प्रिव्ही कंपनीचं आपल्याला इथं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट. ह्यामध्ये आपल्याला ferrous, magnesium, zinc, copper, ball boron, molybdenum असं टोटल शंभर टक्के असं हे प्रोडक्ट आहे आपल्याला, तुम्ही पाहू शकता. हे एक वापरलं. आणि तिसरं जे आहे यू ए कंपनीचं हे ॲमिनो गोल्ड आहे. तर ॲमिनो गोल्डमध्ये आहे साधारणपणे आपल्याला ॲमिनो ॲसिड येतं. आता ह्यात भरपूर घटक आहेत, तुम्हीच वाचून घ्या, तुम्हीच पाहून घ्या, वाचून घ्या. तर असे काय भरपूर प्रोडक्ट आहेत, पण दहा बारा प्रकारचे, पंधरा सोळा प्रकारचे असे प्रोडक्ट आहेत आपल्याला त्यामध्ये. त्यामध्ये aspartic acid, glutamic, valine, isoleucine, phenylalanine, histidine, threonine, proline, leucine, glycine, threonine असे असे भरपूर काय प्रोडक्ट आहेत आपल्याला, तुम्ही पाहू शकता. तर असं आपण हे तिन्हीचं कॉम्बिनेशन करून वापरलं आहे. हे तिन्ही बी पावडर फॉर्ममध्ये आपल्याला. हे ॲमिनो गोल्ड आहे, हे न्यूट्री चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट आणि हे महाधनचं फ्लावरिंग स्पेशल. तर साधारणपणे वीस वीस लिटर पंपासाठी आपल्याला हे जे आहे मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड दोन जे आहे ते वीस ग्रॅम वापरायचे. हे जे आहे अमिनो गोल्ड साधारणपणे आपल्याला तीस ग्रॅम, तीस ते चाळीस ग्रॅम वापरायचे. आणि हे जे आहे साधारणपणे आपल्याला नव्वद ते शंभर ग्रॅम वापरायचे. असं तिन्ही एकत्र कॉम्बिनेशन फवारणी केल्यानंतर आपल्या पिकामध्ये तुम्ही पाहू शकता की पिकाला भरपूर प्रमाणात फुल फुलभार लागेल, तुम्हाला फोटो होईल पिकामध्ये चांगल्या प्रकारचा, झाडाचा वाढ विकास चांगला होऊन जाईल आपल्याला. जसं की तुम्ही पाठीमाग आपल्या प्लॉटमध्ये पण पाहू शकता. कारण आता आपण जे व्हिडिओ टाकतो, फोटो करतो, हे सगळं स्वतःच्या अनुभवानुसार करतो. ऑलरेडी वापरलंय आपण. आता रिझल्ट आल्यानंतर व्हिडिओ करतो, नंतर आपण परत रिपीटमध्ये वापरतो. आता आपले दुसरे पण प्लॉट चालू आहे तिकडे घरी पाहिलं तर आपण दुसरा अजित एक चक्राचं वांग लावलं तिथं पण देतोय. टोमॅटो लावलेले आपल्याला दहा सत्तावन्न त्याला पण वापरतोय आपण. कारले, दोडका हे सगळ्या प्लॉटसाठी आपण वापरतोय. पूर्वी पण हे महाधनचं फ्लॉवर पेशल वापरत होतो आपण. हे थोडं प्रोडक्ट आपण एक नवीन इंट्रोड्यूस केलं, कारण कसं आहे रिझल्ट चांगला आहे आपल्याला ह्या प्रोडक्टचा आपल्याला. आता हे आपण हेच प्रोडक्ट आपण परत गव्हासाठी पण वापरणार आहे, फुटव्यासाठी. तर हे प्रोडक्ट हे जे ऑल इन वन प्रोडक्ट आहे, ह्यामध्ये जे घटक आहेत, आता प्रोडक्ट वापरताना एक काळजी घ्यायची आपल्याला की ॲमिनो ॲसिडच्या घटकात असेल तुम्ही लागवडीपासून काढण्यापर्यंत तुम्ही कधी वापरू शकता. कारण ॲमिनो ॲसिड काय करतं, पेशी विभाजनाचं काम करतं. पेशी विभाजन हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे पिकामधलं आपल्याला.
बाकी पिकामध्ये काळोखी नसेल, पिवळे पण असेल थोडाफार प्रमाणात तर मायक्रोन्यूट्रन वापरा. झाडाचा वाढ विकास चांगला नसेल तर एन पी के, हे एन पी के पण आहे, सल्फर आहे यामध्ये, म्हणजे पिवळे पण असेल. काय तुमच्या थोडा विचारपूर्वक प्रोडक्ट वापरा तुम्ही. असं नाही की बाबा दुकानदार दिले का दिले कशासाठी दिले काय माहीत नाही, त्याचा तसं असं घेऊ नका. आपल्या पिकाची समस्या आहेत, आपण स्वतः जाणून घ्या. पिकामध्ये मायक्रोन्यूट्रनची गरज कंटिन्यूमध्ये असते, अमिनो ॲसिडची बी गरज कंटिन्यू असते, कारण पेशी योजना काम कायम चालू असतं. आणि बाकी एन पी के तर आपण रेग्युलर वापरतोच, मग ते कुठल्या फॉर्मेशन फॉर वॉटर सोल्युबल असेल, स्प्रेइंगसाठी असेल, ड्रिपमधून असेल, दाणेदार स्वरूपात असेल, तर कसं वापरण्याची पद्धती वेगवेगळी असतात. फक्त आता कसं हे जे आहे ते लवकर लागू होतं आपल्या पिकाला, चार ते पाच दिवसात लागू होतं पिकाला, काही पंधरा दिवसांनी लागू होतं, काही बेचाळीस दिवसांनी लागू होतं, पंचेचाळीस दिवसांनी लागू होतं, काही तिसऱ्या दिवशी लागू होतं. असं प्रत्येकाचं वेगवेगळं कार्य असतं, त्यामुळे कार्यानुसार त्या पिकाला आपल्या देत राहा. पिकामध्ये तुमच्या समस्या काय ते समजून घ्या, त्या हिशोबाने तुम्ही फवारणी करता नक्कीच चांगला रिझल्ट येऊन जाईल. काही भेटतंय म्हणून ह्याने मारलं ते त्याने ते मारलं तसलं काय करू नका पिकामध्ये, तुम्हीच लॉसमध्ये जाणार. कारण वांग्याची परिस्थिती अशी की पाच रुपये किलो होते, कधी पन्नास रुपये किलो होते. वांगा असं पीक आहे की त्याला खर्च नाही केला तर ते पीक काहीच मिळत नाही आपल्याला. मागच्या दोन आठवड्यापर्यंत मला एक रुपये आहे त्यातून प्रॉफिट झालेला नाही वांग्यामध्ये, पदर पैसे घातले मी, कारण कसं आहे वांग्याला दर नव्हता आणि दुसरी गोष्ट म्हणजे कीड रोगात भरपूर प्रादुर्भाव झाला होता, त्यामुळे क्वालिटी अजिबात राहिली नाही पिकाला. त्यामुळे क्वालिटी मेंटेन ठेवा आपल्या पिकाची, नक्की तुम्हाला उत्पादन चांगलं भेटून जाईल. बाकी व्यतिरिक्त तुम्हाला काही समस्या आल्या काय माहिती नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.